नमस्कार सगळ्यांना माझा
हा या sir, welcome welcome sir.
नमस्कार मॅडम, नमस्कार साहेब.
माझे आमदार तर
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Chinmay, camera लांब कर. तुम्हाला मॅडमने जास्त चिकन दिलेलं,
मसाले दिसतात.
तेच ना, भातापेक्षा मटणाचे खडेच जास्त
जास्त होत. खा खा, तुम्ही लाजू नका, खा. आपल्या सरांचं घर आहे, सर पण आपलेच आहेत.
ती गिफ्ट दिलेलंच चांगलं असते, आपण स्वतः नाही घ्यायचे.
अच्छा, म्हणजे आपण नाही घेऊ शकत काय?
नाही नाही, मग तुम्हाला आताच बोलले ना, हे गिफ्टच देतात.
मला माहिती नव्हतं काय. बरोबर बरोबर. चला बघा, आज माझ्या मैत्रिणीमुळे मला काहीतरी एक अजून नवीन गोष्ट शिकायला भेटली.
कारण
नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे रविवार. रविवारी मी हा दुसरा ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. तर चला, मस्त संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि वातावरण इतकं जबरदस्त झालं आहे ना, एकदम छान वाटते संध्याकाळच्या वेळेला. आणि चिन्मय गेला आहे तिकडे शेतावरती. कशाला गेलाय काय माहिती, मित्रांसोबत गेला वाटतं, सुट्टी आहे ना, तर मित्रांसोबत गेलाय. काय फेरफटका मारून येतो मला सांगतो, फोन केला तर मला सांगतो फेरफटका मारून येतो मी. मग असताना
याला याला काहीच समजत नाही. तो आता जावला तू कवा का मला दे.
हो समजते ना त्याला, पण त्याला बरं नाही समजत. लकी पप्पा आहेत बाबू आपले.
मला वाटलं समजत नाही का?
हा, मग समजत नाही, खाण्यापिण्याच्या गोष्टी बरोबर समजतं सगळ्यांना. ओ चावला असता आता
याला मला वाटलं समजत नाही.
बाबू. लकी पप्पा आहेत बाबू आपले.
बघ
चला आता घेतलंय मस्त इथे चहा पिण्यासाठी आणि चहामध्ये मस्त टाकल्यात पोहे. चहा आणि पोह्यांचा बेत. आणि मोनिश पण नाही घरामध्ये, चिन्मय पण नाही, दोघे पण फरार आहेत.
मला दे.
नको तो चावल बरं असं कधी पण, त्याला चिडवायला घेतलंय मी. या मंडळी, तुम्ही पण चहामध्ये पोहे खाण्यासाठी खूप खूप दिवसाच्या नंतर घेतले तर चहामध्ये पोहे खायला. चिन्मय कुठे गेलता आपल्या आशिंदावर? काय रे, दौऱ्यावर गेलेला? मच्छी आहे का? आहे का मासे? शिवरे आहेत का शिवरे? आपला मार्गशीर्ष महिना संपल्यावरती जायचं का ताव मारायला एक? हो बोलतो जसे काय भेटतात याला शिवरे. एकदाच भेटलेले, दोन का तीन भेटलेले, ते पण असेच वाटूनच गेले. चला आता पावणे सहा झालेले आहेत. थांब, तुझे पाय खाली कर, कसं दिसते व्हिडिओमध्ये. तर आता मी घेतलं एकीकडे जेवण बनवायला. जेवणामध्ये वरण भात आणि बटाट्याची भजी.
आ काय बोलला?
काय बोलू?
तुला पनीर चिल्ली खायची आहे तर मग जा पार्सल ऑर्डर कर, हम पैसा देगा भैया तेरे को. मला बनवायला टाइम नाही. आता मला जायचंय बाहेर. आमचे जे सर आहेत ना त्यांचा आज वाढदिवस आहे. ओ लक्की जरा दोन मिनिटं थांब, मला बोलू दे जरासा. आमचे सर आहेत ना त्यांचा वाढदिवस आहे, तर मला तिकडे जायचं आहे सात वाजता बरोबर, म्हणून मी लवकर जेवण बनवायला घेतलंय. तर आता पावणे सहा वाजताच मी वरण आणि भात ठेवलाय गॅसवर एकीकडे, आता एकीकडे भात ठेवलाय आणि एकीकडे वरण ठेवलंय. चिन्मय याला सुगंध आले पायमुंडीचा, म्हणून केव्हाच रडतोय तो. दूध पिया आधी, दूध पिल्याशिवाय काय भेटणार नाही तुला. आणि दूध पिल्यावर लगेच नॉनव्हेज खायचा नसतो, तब्येत बिघडेल तुझी. का नाही आणि वाजवेल ना ते एक घे लवकर लवकर खाय. ते नको खायला त्याला, पायमुंडी पाहिजे, चिकन पाहिजे खायला. चिकन चिकन खातो चिकन. कसे कळतो माझे पोळग, कसे कळतो रे माझ्या गुदबुळ पोळग कसे कळतो रे. चला आता घेतले मस्त डाळीला फोडणी द्यायला. तेल पण तापले का नाही तापले काय मी तापले तापले. आज मस्त कांद्यावरती फोडणी देणार आहे मी वरणला, लसूणवरती नाही. मस्त लागते कांद्याच्या फोडणीवरती पण ना वरण भारी लागते एकदम. मंडळी साईड वगैरे बघतो तर लसूण संपलाय, म्हणून मी कांद्याच्या फोडणीवरती आज मस्त वरण बनवणार आहे. छान लागतं असं मी दोन तीन वेळा ट्राय केले, भारी लागतं. घे बोलत राहिलं नाही तर कांदा पण थोडासा लाल झाला. कोथिंबीर
झाली डाल?
झाले, मीठ मी आधीच टाकलेला होता. आता एक काम कर, सगळं फ्रीजमध्ये ठेवून ठेव, माझ्याकडे आता वेळ नाही. मार कशील आज बघ, जाम मार कशील.
राहून दे तू.
काय कामाची काही असल्यावर तुला मदत करत नाही मला. एक पंक्चर गेली गाडी घेऊन, कधीच मला गाडी पाहिजे होती आज माहितीये का?
राहून दे असं. राहून दे.
म्हणलं मी थांब रे, गाडी घेऊन मला जायचं होतं कशेडीला बर्थडेला आमच्या सरांच्या. चिन्मय कॅमेरा लांब कर, असं जवळ घेते ना एक एक नस दिसते मग. जायचंय मला आमच्या सरांच्या वाढदिवसाला आत्ता, म्हणून मी रेडी झाले आणि मला गाडी घेऊन जायचं होतं. बरोबर येताना उशीर होईल तर बरं गाडी घेऊन जाते, तर मोनीच गाडी घेऊन गेले. त्याला फोन केला तो बोलला आठ वाजून जातील. आणि तिकडनं आमच्या सरांचा सारखा सारखा फोन येतोय, मॅडम कधी याल, मॅडम कधी याल. सर तुम्ही ब्लॉग बघताय ना?
तर आम्ही आलोय गिफ्ट शॉपमध्ये. बघूयात आता सरांसाठी काय घ्यायचं. इकडनं काय सुचत नाही.
मेरी दवारी
मॅडम कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना?
हो
या प्राची मॅडम आमचा स्टाफ मेंबर. बरे आहेत ना? मुलं कशी आहेत तुमची?
हो मी बरी, मस्त.
चला आता बघूयात काय घ्यायचं ते. ओके.
लेलं खूप चांगलं असतं ना म्हणून.
हा छान वाटतं ना ते पण. हे बघा आता सरांसाठी आम्ही इथे गिफ्ट बघतोय. छान आहे, मस्त सुंदर एकदम.
हे पोरांचं
सर त्यांच्या घरी गेले की घेऊन जाणार. आता दुसरं तर काय घेऊ शकत नाही. आता सरांच्या कपड्यांचं तर हे पण माहिती नाही आहे, मेजरमेंट माहिती नाही आहे. नाहीतर शर्ट वगैरे घेऊन गेले असते सरांसाठी छानसा, ते पण माहिती नाही आहे. हे बघा, हे आम्ही पसंत केलंय गिफ्ट. आपल्या सरांना पण खूप आवडेल हे ना.
हम्म आवडेल त्यांचे तर ठेवतील तरी, दुसरं काय म्हणजे ठेवायला जागा पण नाहीये.
हा
अँटिक आहे ना ते, अँटिक आहे, लीफ मध्ये दिलेलं आहे.
हा
लीफ आहे आणि साधा प्लेट असते, पण ते फाईन नाही लागत.
बरोबर.
काय पण हे दिलेलं पण चांगलं असतं ना म्हणून.
हम्म हे गिफ्टेड आहे हे परचेस नाही करू शकत आपण.
हा हे आपण स्वतः नाही घेऊ शकत.
हे गिफ्टेड आहे,
हे आपण स्वतः नाही खरेदी करायचं का दादा?
नाही.
ओरिजिनल पण नाही, रिअल जे असते ना
हा हो
हा हा
ते पण आपण नाही घेऊ शकत.
हो मग तुम्हाला आता बोलले काय की गिफ्ट दिलेलंच चांगलं असतं, हे आपण स्वतः नाही घ्यायचं हे.
अच्छा, म्हणजे आपण नाही घेऊ शकत का?
नाही नाही मग तुम्हाला आताच बोलले ना, हे गिफ्टच देतात.
हे मला माहिती नव्हतं काय. बरोबर बरोबर. चला बघा, आज माझ्या मैत्रिणीमुळे मला काहीतरी एक अजून नवीन गोष्ट शिकायला भेटली.
कारण का मला माहिती नाही, द्यायचंच असते.
Thank you thank you सांगितल्याबद्दल.
Welcome.
मला नव्हतं माहिती आहे.
म्हणजे मी पण माझी बहीण पण मला बोललेली हे तुला मी देईल गिफ्ट, म्हणजे बोलली की हे बघ हे बोलते.
हा अच्छा, बरं झालं घ्या, नाहीतर कधी फ्युचर मध्ये मी सुद्धा खरेदी केलं असते.
नाही नाही खरेदी काय आपण उद्या पण करू लगेच, आपण घेऊ पण घरात, पण ते दिलेलं चांगलं असतं.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा दादा, तुमच्या शॉपचं नाव काय सांगा जरा.
जिनी कलेक्शन.
अच्छा, जिनी कलेक्शन. छान छान वस्तू आहे तिथे गिफ्ट करण्यासाठी, नक्कीच तुम्ही या.
कंपनी जॉईन झालो ना, म्हणजे मला वाटतं एकोणीसला आणि योगा जॉईन झालो. नको कशाला तुम्ही बोलून. आणि तवा मी टीम मोठी होती कोल्हापूरची, जवळजवळ पस्तीस चाळीस लोकांची. मग योगा आलाय म्हणलो, मोठं मोठं पार्टी घेतली, जवळ बकर कापलेलो.
आता पुढच्या वर्षी बकराच कापा तुम्ही.
आणि सगळ्या कोल्हापूरच्या
सर पुढच्या वर्षी बकराच पाहिजे.
मग या आता कोंबडा कापलाय का?
नाही, आता कोंबडा कापला तेव्हा मी.
आधी सांगा काय, नाहीतर मग मला बाहेर नाही.
नाही, बिर्याणी बिर्याणी चिकन बिर्याणी.
हा स्पेशल.
काय तुम्ही खाता ना बरं?
चिकन बिर्याणी.
बघा.
नाही शेलर आहेत ना तुम्ही? शेलर आहे असा गाव आहे का त्याला बकरं नाही चालत.
या आमच्या सरांच्या मिसेस ऑप्शन करतायत
शेलरवाल्यांना नाही हे चालतं ना मला तर पाणी
आणि हा आमचा स्टाफ अजून पूर्ण नाही आला.
ना?
मॅडम हा आमचा स्टाफ अजून सगळ्या नाही जमल्या बरं.
त्यांनी ऑर्डर द्यायला येतात.
आम्ही कधीच सुरुवात केली तिकडच.
या ना, प्लॅन बंद.
एक तर पोरगी बेडवर आजच पडले. अरे बापरे. हो, एका एकाच पडले.
Happy birthday to you. Happy birthday dear sir. Happy birthday to you. फक्त बरोबर काय ऍक्टिंग करताय?
हा. सगळ्यांचे अरे या या लवकर या.
नमस्कार सगळ्यांना माझा.
हा, या सर, welcome welcome sir.
नमस्कार मॅडम, नमस्कार साहेब. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आम्हाला नाही केला का इकडे नमस्कार? आम्हाला नाही केला.
तुमच्याच मुळे झालोय, तुमच्याच मुळे झालोय.
हा. कसे?
मॅडम, कसे आहात तुम्ही?
मस्त मस्त.
मजा आहे ना? म्हणजे केक झालं कापून?
मजा. मग झालं.
आम्हाला झालं उशीर.
अ, मनीष, बरंच लेट झाला तू पण.
काय करू आता, रस्ताच आपला.
घरी गेल्यावर खा खा, तुम्ही लाजू नका, खा. आपल्या सरांचं घर आहे, सर पण आपलेच आहेत.
मला जमणार नाही. म्हटलं ठीक आहे, चला. मी त्यांना सांगितलं की बघा आपण विचारून घेऊ. मग अं, झालं सगळं. अं, कृतिका बोलून नाही, मग एका दुसऱ्या मुलीला बोलवलं.
केक.
ती छान आहे, ग्रॅज्युएशन झालं तिचं, सगळं आहे. एक मिनिट थांबा.
हे बघा, इथे आता मस्त जेवणाची तयारी सुरू आहे. मस्त चिकन बिर्याणी.
मॅडमनी बनवले.
हा ना?
हा, थोडं थोडं फक्त तोंड मोठ्याने चालू चालू ठेवा. नाही नाही नाही, मग तुम्ही तुम्ही आज बोलणार नाही.
इकडे बघा, यांची जबरदस्ती चालू आहे.
तुम्ही आज बोलणार नाही. तुम्ही आज हे आज बोलणार नाही. आज बोलायचं नाही.
हो, तुम्ही बसताय, मी देऊ प्लेट देऊ?
आज फक्त तुम्ही ऐकणार. आ करा फक्त. आ आ आ मोठा. हे थोडं रे.
जेव जेव, पेट भरके जेव.
ए, इकडे इकडे सगळ्यांनी इकडे.
मला कुठं वाजवत आहे?
दादा मॅडम, दादा मॅडम,
काय बोलताय सर? ते हातात घ्या नक्की मॅडम.
मॅडम चिकनच खातात. मी तोंडावर हात काढा की.
तुम्ही जास्त बघू नका इकडं.
नाही नाही, तुमचं जेवण संपलं. आमच्यासाठी वेगळं आहे हो.
जानेवारीला, पाच जानेवारी ओपनिंग करू कल्याणमध्ये.
मॅडम कसे झाले?
काय, पाच जानेवारी
मॅडम कस छान झाले ना? एक नंबर ना?
तुम्ही येईल ना. हा एरिया एकदम चांगला, रोड टच आहे आणि एकतीस महिला तिथं आपल्याला दोन.
मॅडम, तुमचा ब्लॉग, मॅडम, तुमचा ब्लॉग मी रेकॉर्ड करत आहे.
ए, हे चालू करा ना आधी, लाईट तर चालू करा.
अहो, एवढं एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन आहे. काय सांगणार आता याला, कशाला लाईटीची गरज?
मॅडम, जरा कमी करा बाबा, एवढं कमी.
अहो.
हो माहिती आहे.
बसा बसा, तुम्ही पण बसा जरा. हो.
किती आहे? एक का दोन?
कुठे काय बसून जेवायचं?
बाव खाता बाव.
गाव खावाला बसले सगळे, हे बघ इकडं पण इकडं पण हे बघ
तुम्हाला काय नेहमी आहे का?
थांबा थांब.
इकडे भाजी खावाला बसले.
हे काय हे काय खाते? भाजी का?
Veg biryani,
घासपूस.
veg Veg biryani वाली मैडम,
Veg biryani.
घासपूस हेल्थ के लिए बहुत अच्छा रहता है.
ये घासपूस बोल रहे खाने के लिए, आप कृपया ना खाए.
काय नसतं, ऑपरेशन करून असले सेम हायपर ऍसिडिटी.
सगळी जेवायला बसले ना ते मॅडम बसले हा, हे खात.
याचं काय पित्ताशयाचं,
जाम भारी रे, कॅमेरा भारी.
याचं पित्ताशयामध्ये
खाऊन बघा, एक नंबर झाले, एक नंबर.
पिशवी काढली का? पित्ताशय
काय म्हणताय?
तरी पण तुम्हाला त्रास,
ओ जाऊन द्या हो, नका हे करू. आमची वेळ येईल तेव्हा आम्ही खाऊ.
काहीतरी प्रॉब्लेम असेल,
बंद बंद कर
ते बघ.
असं शक्यच नाही.
व्हिडिओ बंद कर.
सरांच्या घरी बसतील.
माझे व्हिडिओ काढले.
मॅडम मॅडम आपण वस्तीला राहू इथे, आपण वस्तीला राहायचं का?
चला घरी जाताना बाय बाय करून बाहेरच निघू. असा व्हिडिओ मस्त येईल ना.
तुम्हाला मॅडमने जास्त चिकन दिलेलं, आम्हाला कमी दिलेलं, तुम्हाला जास्त दिलेलं.
हा तेच ना, भातापेक्षा मटणाचे खडेच जास्त.
जास्त होत.
ते पण डायरेक्ट मी ना नरम नाही खात, कडकच खाते.
हा, पुढच्या वेळेस हाडकं घेऊन या आणि यांना हाडकच द्या.
नल्ली आणा, नल्ली नल्ली आणा, चाप आणा.
हा बरोबर.
तिकडे बोला.
बड्डे बॉय इकडे.
नल्ली आणि चहा.
हा हा चल चल,
चला निघायचं का? Bye bye.
Bye bye. आभारी आहे.
मंडळ आभारी आहे.
खूप खूप आभारी आहे.
मंडळ नाही नाही तिकडे मंडळ तिकडे, मंडळ तिकडे.
आभारी आहोत, आम्हाला बोलवल्याबद्दल.
धन्यवाद.
चांगली बिर्याणी खायला घातल्याबद्दल.
मंडळ तुमचा आभारी आहे.
पुढल्या वर्षी बोलावं तेव्हा.
हा बकरा बकरा बकरा.
हा.
मस्त डीजे बीजे ठेवा, आम्ही नाचू जरासा.
ओके ओके
हा, आता मॅडमचा बड्डे, आता मॅडमचा.
बर्थडेला डीजे लावूया.
ओके चला नाचू.
पंचवीसवा बर्थडे मॅडमच्या बर्थडेला या ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे.
हा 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 स्पीकर वगैरे लावू.
जरा लवकरच येऊ आपण, लवकरच अरेंजमेंट आपणच करू, नाही तर
हा. चला बाय.
Bye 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 bye. आपलं खायचं नाही, फक्त कापायचं.
To you, happy birthday to you, dear Santosh sir, happy birthday to you.
इकडे आमच्या गावात अशी पद्धत असेल ना, पण नागदी जसं जॉईन झालो नुसतं एक महिन्याभरातच बड्डे आला. मग पूर्ण तिकडची टीम आमची सांगली कोल्हापूर तीस पस्तीस लोक मोठा बड्डे केला सरांनी सरांनी.
तेव्हापासून तुम्हाला असं वाटलं की बर्थडे केला?
नाही, मग आता इथं काय वाटलं, चला बाबा आपली ही मंडळी सगळे आपण एकदा एक औषध साधूया म्हणून.
बरोबर बरोबर.
हा, ते मग भेटायला औषध.
Happy birthday to you, happy birthday dear Santosh sir, happy birthday to you.
केकडे तुमचा सत्कार केला जातो.
चारा की जरा काय लाज वाटते का तिकडे चाराला इकडे हात तिकडे हात धुवून त्याला दोन वेळा तरी एक तुकडा पण जाय ना इकडे जरा. हा?
जाव्या जाव्या आमच्याकडे जातोय. सर गोड आवडतो तुम्हाला, भरपूर खावा.
खातोय.
पाठीमाग पाठीमाग पण चारे.
हा मॅडम.
चालेल चालेल.
अरे भाई युट्यूब वर जाशील.
राधा घे गं, राधा घे.
आले जितेंद्र सर आले, फेमस.
जा ना पटकन.
या ना इथून.
टीम आ जाओ अपना टीम.
या पूजा. हो मनीष सर.
<laughs>
या ना सगळ्याच या आपण.
या या सगळे जाऊ.
घ्या दादा जरा पकडा जरा.
गिफ्ट गिफ्ट
मी आहे, मी आहे.
Return gift.
Gift या.
जरा बाळा एक मिनिट डोकं तुझं थोडं.
राधा येते की.
राधा ये.
ये इकडे ये.
ये ये.
जा बाबा जा जा पुढे.
दादाला पण गिफ्ट आहे.
हा दे.
A few moments later.
त्याला दिलाच नव्हता का तू जेवायला? लक्की जरा जेवायला दिलं दिलं नव्हता? मी दोन दोन पाय दिलेले फक्त त्यांना. मग अजून जेवढा पाहिजे. तू ताट भरून जेवते आणि त्याला दोनच पाय. हो दोन पाय होते. कुकर भरले पाय मुंडीशी कुकर भरले अक्का. चला मंडळी, आता जाऊन आले मी. बाबा माझा मेकअप खतरनाक एकदम मेकअप, तोंड पण एकदम सफेद.
हो ना.
चला मंडळी, आता मी तर जेवून आले हो आणि आता ते जेवायला बसले सगळीजण. चला आता फ्रेश होते आणि मग तुम्हाला भेटते मी. मस्त आम्ही एन्जॉय केला आमच्या सरांचा वाढदिवस छान असं सगळ्या I P वर फॅमिलीने मस्त वाटलं एकदम. आणि मॅडमच्या हातची चिकन बिर्याणी इतकी सुंदर लागली ना, एकदम जबरदस्त. चिकन बिर्याणी बनवलेली ते मॅडमने, जाम भारी बनवलेली, मस्त एकदम.
हो हो.
तर मंडळी आता मस्त यांचे पण सगळ्यांचे जेवण बिवणं आवरले आणि आत्ता बरोबर दहा वाजून दहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत रात्रीचे. आणि आता मस्त ए चिन्मय वरण भात जेवला तू, कसं लागलं वरण भात? भजी नाही काढली, भजी नाही बनवली? या पोऱ्याला मी बोलली बरं मी वरण भात बनवून जाते, बरं भजी बनवतो तुझ्यासाठी. याला भजी वगैरे सगळं काय बनवता येते, मग यांनी बनवायची ना भजी. आवरा आलाच घुसली याच्या अंगामध्ये, वरण भातच जेवला नुसता. <laughs> चला आता मी करते ब्लॉगचा एंड मस्त. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी <laughs> बाय बाय. तुका चष्मा बिष्मा बनवते काय बोटांचा? आता रुमाल घे, टावेल घेऊन राहू नका का, चापड मारून तुझ्या एक आता मी. सर्दी झाली का टावेला घेऊन बसते चांगली चांगली. चला मंडळी बाय बाय.